yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
जरांगेंसह मराठ्यांचं मुंबई वादळ रोखण्यासाठी ॲक्शन प्लॅन.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण द्यावे मागणीसाठी मनोज जरांगे पाटील आज अंतरवाली सराटीकडून मुंबईकडे रवाना झाले. उद्या ते मुंबईत दाखल होणार असून शुक्रवारपासून बेमुदत उपोषण करणार आहेत. कोर्टाने उपोषणाला परवानगी नाकारली, मात्र आज मुंबई पोलिसांनी शुक्रवारी अवघ्या एकाच दिवसाचं आंदोलन आझाद मैदानावर करावं अशी परवानगी शर्ती अटी घालून दिली. आंदोलकांनी 5च वाहने आणि 5000च लोक आणावेत अशी अट घालण्यात आली आहे. यावर मनोज जरांगे पाटील यांनी देखील प्रतिक्रिया व्यक्त करत आम्ही नियम तंतोतंत पाळणार असे आश्वासन दिले. तुम्ही एका दिवसात आरक्षण द्या, आम्ही एका दिवसात उपोषण संपवतो असा शब्द देखील दिला. त्यामुळे एका दिवसाऐवजी आरक्षण मिळेपर्यंत बेमुदत उपोषण करण्याचा जरांगे पाटील यांनी निर्धार व्यक्त केला. या आंदोलनात लाखो मराठा बांधव सहभागी होत आहेत. त्यामुळे आता हे जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांचं मुंबईच्या दिशेने निघालेलं वादळ थोपवायचं कसं याचं कोडं सरकारला पडलं आहे. यासाठी देवेंद्र फडणवीस सरकारकडून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ढाल करून जरांगे यांच्या भेटीसाठी पाठवण्याचे नियोजन सुरू असल्याचे कळते. शुक्रवारचे उपोषण होणार की सरकारकडून मागण्या मान्य केल्या जाणार याबाबत काही तासात निर्णय होण्याची शक्यता आहे. yes news मराठीच्या कार्यालयात झाली पर्यावरणपूरक गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
सोलापुरात कसबा गणपतीने काढली बुधवारी सकाळीच गणरायाची मिरवणूक. लेझिम, दांडपट्टा तसेच आकर्षक भावल्यांनी वेधले लक्ष. सोलापुरात रखडलेल्या सुरत चेन्नई या महामार्गाबाबत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद पुढील आठवड्यात भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांसमवेत घेणार बैठक. सोलापूरच्या आजोबा गणपतीकडून लोकमान्य टिळकांना मिळाली होती सार्वजनिक गणेशोत्सवाची प्रेरणा. आज आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आली आजोबा गणपती येथे गणरायाची प्रतिष्ठापना.
सोलापुरात काल दुपारपासून आज सकाळपर्यंत झाला 39 मिलीमीटर एवढा पाऊस.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
माजी महापौर मनोहर सपाटे यांच्या विरोधात सोलापुरातील मराठा समाजाचे नेते एकवटले. सपाटे यांच्यावर केले विविध आरोप. गणेशोत्सवानिमित्त राज्यभर सुरू झाला आनंदाचा सोहळा. राज्य सरकारने प्रथमच गणेशोत्सवाला दिला राज्य उत्सवाचा दर्जा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अमृता फडणवीस यांच्या हस्ते वर्षा या शासकीय निवासस्थानी करण्यात आली गणरायाची प्रतिष्ठापना. देशावरील टॅरिफ संकट दूर करण्याचे फडणवीस यांनी गणरायाला घातले साकडे. 2030 मध्ये अहमदाबादमध्ये होणाऱ्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेसाठी भारत 31 ऑगस्टपर्यंत अंतिम बोलीचा प्रस्ताव सादर करणार. गणेशोत्सवाच्या कालावधीमध्ये पर्यावरण संवर्धन, स्वदेशी, गडकिल्ले, संस्कृती, ऑपरेशन सिंदूर या थीमवर 30 ते 60 सेकंदापर्यंत रील बनवणाऱ्याला मिळणार राज्य सरकारकडून 1 लाख रुपयांचे पहिले बक्षीस. आजपासून filmcitymumbai.org या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे आवाहन.
कायझन होंडा घेऊन आले आहे धमाकेदार ऑफर. 7,000 रुपयांचा कॅश डिस्काउंट. जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा 2,000 बोनस. अधिक माहितीसाठी संपर्क 8380027004 आणि 8380027129. Kaizen Honda, old employment Chowk, Solapur.
कोल्हापूरजवळील विशालगडवरील अतिक्रमणावरून मोठी तोडफोड केल्याप्रकरणी वर्षभरानंतर संशयित आरोपी रवींद्र पडवळ याला पुण्यातून केली अटक. आंदोलन करण्यापेक्षा मनोज जरांगे पाटील यांनी सरकारबरोबर चर्चा करावी, काँग्रेसचे नाना पटोले यांच्यासह मंत्री दादा भुसे यांचे देखील आवाहन. शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी गणराया सरकारला सद्बुद्धी दे या मागणीचे बॅनर हातात घेऊन जनहित शेतकरी संघटनेने करमाळ्यात शेतात केले आंदोलन. राधाकृष्ण विखे पाटील यांचा मनोज जरांगेंना फोन, आज शिवनेरीवर सरकारचे शिष्टमंडळ मनोज जरांगे यांची घेणार भेट. उद्धव ठाकरे सहकुटुंब शिवतीर्थावर, शिवसेना सोडल्यानंतर प्रथमच राज ठाकरे यांच्या घरी, बाप्पाच्या दर्शनाचे निमित्त महिन्यात दुसऱ्यांदा भेट.
VR Pawar sarees सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to 50 to 70% off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 9552744799.
गबाळ नाही तर काय उचकायचंय ते उचका, मी कोणाच्या बापाला घाबरत नाही, चित्रा वाघ याचं मनोज जरांगेंना प्रत्युत्तर. लातूर कृषी उत्पन्न बाजार समिती 2 दिवस बंद, मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण आंदोलनाला बाजार समितीचा पाठिंबा, आडत असोसिएशन आणि हमाल माथाडी कामगार संघटनेचा निर्णय. गडचिरोली जिल्ह्यातील भामरागड तालुक्यात मुसळधार पावसात पोलिसांनी 4 जहाल नक्षलवाद्यांचा केला खात्मा, यात 1 पुरुष आणि 3 महिला नक्षलवाद्यांचा समावेश. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे मनोज जरांगेंना चर्चेचे आवाहन, म्हणाले आंदोलन करण्याचा सर्वांना अधिकार, पण इतरांना गैरसोय होता कामा नये.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.